नमस्कार मंडळींना, तर आज आहे विजयदशमी. विजयदशमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हॅपी दशेरा.
मम्मी एक कपडा दे ना.
कपडा? कशाचा कपडा?
मम्मी सायकल धुताव ना मी.
असा सायकल धुता येतं कपडा पाहिजे नाही, असं होता वाटते लक्षात नाही तुझ्या? हं, आज दसरा आहे तर सायकल वगैरे धुवायची आहे म्हणून.
हो ना मम्मी, बापा माझ्या लक्षात काऊन नाही राहील.
हं, तर सायकलच नको धुवू नुसती, हं गाडी धु. आणि भाऊ कुठं आहे?
भाऊ ट्रॅक्टर धुताय.
हा, म्हणून तुझ्या लक्षात आला भाऊ ट्रॅक्टर धुत आहे म्हणून. हम्म, सायकल धुवायची आहे म्हणते.
का मम्मी, माहित आहे ना मला पण. दे ना मम्मी फडका.
मागेच तर लटकवला आहे, घेऊन जा तिथून एखादा. अं, सोनू सायकलच धुते का, गाडी नाही धुत का?
नाही नाही, मी सायकलच धुतो मम्मी, भाऊ धुईल गाडी. आणि मम्मी फुलं पाहिजेत ना, हं? सायकलला हार लागेल, गाडीला हार लागेल, अजून ट्रॅक्टरला पण हार लागेल.
हो, झेंडूची फुलं पाहिजेत म्हणा दसऱ्याला. दरवाजा दुरवाजाला हार लावा लागते. चांगले एक दोन किलो फुलंच लागतात. आता घरी तर लावला झेंडूची झाडं, पण फुलं याचेच आहेत.
मम्मी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
वा बेटा, आता आठवला तुला नाही? आता उठला तर किती वेळ झाला, एक तास झाला. हं, चहा वगैरे पिऊन झाला तुझा आणि आता हार्दिक शुभेच्छा देत आहे दसऱ्याच्या.
का मम्मी, मला इथं कोणीच विश नाही केला ना.
हा हा, तुला पण दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. जा आता पटकन धु दे सायकल आणि आंघोळ पाणी कर. आता फुलांच्या विचाराला मंजुळा काकूच्या वावरात लावला होता, निघाले का आता का माहीत फुलं. जाऊन पाहिशीन बरं सोनू. हा, जाऊन बघशील, मंजुळा काकूला विचारशील फुलं आहेत का म्हणून.
हो ठीक आहे ना मम्मी. अरे सोनू, भाऊ का फडका आण म्हणून राहिला, नेऊन दे ना. हो पप्पाजी.
हो सोनूचे बाबा, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हा, तुला पण दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
कुठे गेले होते आता तुम्ही?
कुठं नाही ना, तिकडे समोरच होतो. विशाल ट्रॅक्टर धुत आहे, तो होता तिकडे उभा. मम्मी हा फाटला टावेल नेऊ का?
हो नाही नाही. हो मी का म्हणते, वावरातून सोनं आणाल ना.
आता जाऊ का?
हो चालले जा ना आताच. आता अकरा वाजेची पूजापाठ करून टाकू, मग सायंकाळी तर दुर्गा देवीजवळ महाप्रसाद आहे आणि विसर्जन आहे दुर्गा मातेच्या.
हो तर आताच करू ना पूजा, आताच करू अकरा वाजेच.
हो तर जाऊन आणून घ्या तुम्ही सोनं. चल मी ते आता लोखंडाचे सामान सुमान धुधा करते, घासघूस. हो ते पाटणवरून पावडा गिवडा काढून नाही झाला ना, वर ते शाळेत.
काढून मागणार तर विशालला चढ म्हणा.
हो लोखंडाची सगळे वस्तू धुवा लागते ना आज. आता तो सायकल धुतो म्हणते, गेला आहे सायकल धुवायला. तोपर्यंत बाकीच्या वस्तू धुवून टाकते मी, पावशी खलबत्ता ज्या लोखंडी वस्तू आहेत त्या.
अरे शांता, फुलं लागतात का?
बाबा कशा गोष्ट करून राहिल्या तुम्ही? हं, फुलं लागतात का म्हणून? फुलं लागतात नाही तर का तर फुलं लागतात गाडीला हार, सायकलला हार, हं, ट्रॅक्टरला हार, अजून दरवाजाला हार लागेल. आंब्याचे पानं आणावं लागतील, तोरण बांधावं लागेल दरवाजाला.
पण आता फुलंच तर नाही आहेत ना, फुलं चांगले एखाद किलो पाहिजेत.
महादेव काकाच्या इथं विकत आहेत ना फुलं, हं लोक घेऊन चालले म्हणून अं, विचारलं तुला.
काय म्हणता मंजुळा काकू फुलं विकत आहे?
हो फुलं विकत आहे ना, घरीच अं, दुकानाच्या समोर ठेवला आहे. आताच तर सरपंच भाऊ घेऊन गेला.
हो का, तर मग तिथूनच आणून टाकावं लागेल.
पाठवून देशील मग सोनूला.
हो आता पोरगा कामामध्ये आहे, मग किती फुलं आहेत किती नाही विकून जातील फालतूमध्ये, तुम्हीच जाऊन आणून घ्या ना.
अरे आता वावरात जातो तुम्ही, सोनं आणायचं आहे म्हणली ना तू.
हो तर नारायण बापूजीच्या घराकडूनच जा, नाही असतील तर मग वावरात जाल आणि असतील फुलं तर घेऊन याल.
किती आणायचे आहेत मग?
आता किती रुपये किलो देतात तर का माहीत, पन्नास रुपये किलो असतील तर एक किलो घेऊन या, आणि जास्त रेट असेल तर मग अर्धाच किलो आणा.
ठीक आहे शांता, तुला किती वेळ म्हणतो घरी चांगले झेंडूचे झाडे लाव म्हणून, लावत नाही.
का सांगता हो, किती झाडं लावली आहेत, आता फुलं नाही आले तर मी का करू? हे ना दसऱ्याच्या आधीच फुलं आल्या पाहिजेत, दसऱ्यामध्ये कामात येतात. आता आपल्या इथले फुलं ना दिवाळीच्या कामात येते, लक्ष्मीपूजनाच्या.
हम्म दे थैला वगैरे दे, जातो मग मी.
हो आणून देते. ताई दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. हा तुला पण कोणता दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. झाले का पूजापाठ? नाही ना ताई, व्हायची आहे पूजापाठ. तुझी झाली ताई पूजापाठ? नाही हो कोणता, आताच लोकण बिकण धुतली, आता करू पूजा. थालीमध्ये काढतच होती पूजेची सामान, तर तू आवाज दिली. चल ना तर आता पूजाच करत आहोत, चल. नाही नाही ताई आता मी येत वगैरे नाही, मला ना एक वस्तू पाहिजे. सांग ना तर का पाहिजे? भाऊजीनं हे सोन्याचे पानं आणलं का? हं? आपट्याचे पानं म्हणतात ते, आपट्याचे झाडाचे पानं, त्यांना सोन्याचे पानं म्हणतात ना. हो हो आणलं ना, गेले होते तुझे भाऊजी. काहून जावई नाही गेले का? नाही गेले ताई, आज सकाळी ना त्यांचा अंग गरम झाला होता खूपच, मग घरी होती पॅरासिटामॉल तर ते खा म्हटली, आता बघते, नाही तर मग डॉक्टर भाऊंना बोलवा लागेल. हो नुसत्या गोळी बिडीनं नाही काम चालत. हा चांगले औषधी वगैरे कर, कधी थोडासा ताप तूप आला का बस घरची एक पॅरासिटामॉल खाऊन घेते बाबा, तसंच जड पकडून ठेवते ना ताप. चांगली दोन तीन दिवसाची औषधी करावा डॉक्टरकडे जाऊन. हो हो आता म्हणेन यांना, आता पूजापाठ झाल्यानंतर चला म्हणेन, नाही तर मग फोन करून घरीच बोलवा लागेल डॉक्टर साहेबांना. हो येतात ना, बोलवून टाकशील. तर ना पूजेसाठी मला पानं पाहिजेत होते सोन्याचे. हो हो देते देते. फोन काऊन नाही केली तर सोनू जवळ मी पाठवून दिली असती का? आता त्या मोबाईलमध्ये ना चार्जिंगही नाही आहे. करते म्हटली फोन तर बघते तर स्विच ऑफ झाला होता. आता कामा कामामध्ये कोण मोबाईल पाहते, आणि त्यांनाही ताप चढला तर तेही मोबाईल काही बघितला नाही त्यांनी. हो बरोबर आहे. तर म्हटले आता मीच जाऊन पटकन येते.
अरे कुंता कधी आली?
भाऊजी आता चाले ना मी.
अं, नाही झाला का तुझ्या शांता? हा बाबा आरती आणायला, आरती आणतो म्हणली करून ना इकडेच आहे.
हो आरतीच करत होती तर कुंताना आवाज दिला, जावयांना ताप आला म्हणते तर सोना मागायला आली हं, पूजेसाठी.
रमेशला ताप चढला का?
हो भाऊजी.
रात्री तर चांगलाच होता ना. हं?
आता सकाळी सकाळी भाऊजी.
दे ना आता पटकन सोन्याचे पानं दे आणि आरती आण तिकडे समोर.
हो आणते. हार वगैरे लावून झाले का?
लावला हार वगैरे लावला. तो विशाल जातो म्हणते ना तिकडे, रावण तयार करून राहिले तर, म्हणून म्हणला पूजा पाठ करून घ्यायचा मग तो जाते.
हो हो चला चला आणते मी आरती आणते.
अहो अगरबत्ती लावा ना.
हो लावतो बापा, आता करतच आहो पूजा.
विशाल तू कर ना गाडीची पूजा, हार बीर लाव गाडीला.
लावलं तरी मम्मी हार.
हा विशाल शुभ लाभ लिहिला का? हं, गाडीवरती, ट्रॅक्टरवरती, सायकलवरती.
हो हो मम्मी झाला ना लिहून.
हा आणि सोन्याने पाय लागला?
हो हो सोन्याने पण पाय लागलो. मम्मी मी तर फक्त हारच लावलो सायकलला.
हा घे आरतीमध्ये आहे सोना, लाग पाय सोनाने.
आतमधली झाली का पूजा करून शांता? हा लोखंडाची पूजा झाली केली का?
नाही हो करून व्हायची आहे आता. इकडे ट्रॅक्टर टुक्टरची पूजा वगैरे करून घ्या, मग लोखंडाची पूजा करून. मार घाई करत होते ना, आतमधली पूजा करते म्हटले तर लोखंडाची.
अरे मला काही नव्हती, हा विशाल तिकडे रावण वगैरे बनवत आहे तर जातो म्हणते, म्हणून म्हणलं पूजा पाठ करून टाकू पटकन.
नाही म्हटलं तरी वेळ लागतेच बाबा. आता सणाच्या दिवशी कमी कामं निघतात का? आणि आज तर लोखंड बिखंड सगळं धुवायचं होतं, इरा पावशी खलबत्ता झाला. आता काही पूजा करायला वेळ नाही लागत. लावा तिथं अगरबत्ती, कापूर गिपूर लावा, झाली पूजा.
काकू काकाजी झाली का पूजा?
अरे चिकू कधी आला तू?
कालच आलो ना काकू सायंकाळी.
हा दसऱ्याला आला असेल नाही?
हो काकू तिकडे मजा नाही येत दसऱ्याला, इकडे रावण बिवण मस्त बनवतो आम्ही, मजा येते इकडे बढिया.
सुट्ट्या आहेत का कॉलेजला मग तुझ्या?
हो काकू तीन दिवसाच्या आहेत ना सुट्ट्या.
तीनच दिवसाच्या आहेत का फक्त सुट्ट्या?
हो काकू दिवाळीच्या सुट्ट्या आताच नाही आहेत, सोळा तारखेपासून आहेत मग दिवाळीच्या सुट्ट्या.
असं असं. झाली का तुमच्या घरची पूजा पाठ?
हो काकू का आमच्या घरची पूजापाठ एक गाडी आहे फक्त चला. आता तुमच्या घरी ट्रॅक्टर आहे, गाडी आहे, सायकल आहे, तर वेळ लागते पूजा करायला. चल ना विशाल, हा झाली असेल पूजा तर चल लवकर. महेश मामाजीचा खूप फोन येऊन राहिला, या लवकर या लवकर म्हणून. हो हो झालीच आहे, थोडाशी आतमधली आता पूजा बाकी आहे, बस पाया वगैरे लागतो मग येतो. जा ना तर तो तोपर्यंत मग येतो मी.
अरे विशाल कशाला जा म्हणते चिकूला, थांबते ना. हा प्रसाद वगैरे खाईल. आता तिकडे देवाजवळ नारळ बिरळ फोडायचा आहे ना.
बघा काकू हा जा म्हणते मला. अरे तू म्हणला ना मामाजीचा फोन येते म्हणून, म्हणून म्हणलो बाबा. थांब थांब काकू, जास्त वेळ असेल तर मग नाही थांबत मी.
नाही आहे ना चिकू जास्त वेळ झाला. आता ट्रॅक्टरची पूजा करून झाली, गाडीची पूजा करून झाली, सायकलची पण पूजा करून झाली, झाला आता आतमध्ये लोखंडाची पूजा करायची आहे आणि देवांची झाला. आता आला तर प्रसाद खाऊनच जा.
ठीक आहे काकू ठीक आहे. अरे मी सोनं आणलो ना काकू, द्यायचा राहूनच गेला. दसऱ्याच्या दिवशी एकमेकांना सोनं द्यावा म्हणतात ना.
हो हो सोना द्यावा एकमेकांना दसऱ्याच्या दिवशी. हा घ्या सोना, हा घ्या सोना म्हणायचा. आता आमची पूजा व्हायची आहे ना, म्हणून पूजा झाली की मग देऊ एकमेकांना सोना आम्ही. थांबून जा दोन मिनिट, पूजा होऊ दे, मग तू पण देशील आम्हाला, आम्ही पण देऊ तुला.
ठीक आहे काकू ठीक आहे. अं, काकू मला दसऱ्याबद्दल माहिती द्या बरं थोडीशी.
<laughs> कसा प्रश्न विचारला बाबा तू? हा चिक्कू एवढा मोठा झाला, कॉलेजमध्ये गेला आणि तुला दसऱ्याबद्दल माहिती नाही आहे का?
हा कोणी कसं सांगतात कोणी कसं सांगतात.
आणि काकू, हे दसऱ्याच्या दिवशी हं, सोनं देतात, हे कशाचे पानं आहेत? हे कोणत्या झाडाचे पानं आहेत काकू?
हे ना आपट्याच्या झाडाचे पानं आहेत.
असं का? माहीतच नव्हतं काकू.
अरे चिकू, दशहरा म्हणजे विजयदशमी. या दिवशी भगवान रामचंद्राने रावणाचा पराभव केला. पराभव करून विजय मिळविल्याचा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी आपट्याच्या पानांना सोनं म्हणून एकमेकांना देतात. आपण म्हणतो ना, हा घ्या सोनं, हा घ्या सोनं. आणि पूजेमध्ये पण आपण ह्या पानाचा उपयोग करतो. ह्या आपट्याच्या पानांना प्राचीन काळामध्ये सोनं मानलं जात असे. याच्या मागे एक कारण आहे, मी तुम्हाला सांगते.
सांगा ना काकू, सांगा.
माहित आहे ना तुला पांडवांची कथा?
हो हो काकू, माहित आहे कौरव पांडव.
हा, तर पांडवांचा अज्ञातवास संपला ना, तेव्हा पांडवांनी आपली सगळे शस्त्र आपट्याच्या झाडाखाली लपवली होती. जेव्हा त्यांनी ते शस्त्र परत मिळवले तेव्हा विजय मिळवण्यासाठी या झाडाचा स्मरण केला होता. आपट्याच्या झाडाचा त्यांनी स्मरण केला होता, म्हणून आपट्याच्या झाडाच्या पानांना सोन्या इतका महत्व दिला जातो.
असं का काकू? मम्मी कधी सांगितली नाही ना तू तर.
आता तुम्ही विचारले नाही तर मी सांगितली नाही, आता चिकूने विचारलं म्हणून सांगितली. आणि माहित आहे का तुम्हाला हं? आपट्याच्या झाडाच्या पानाचा रंग, आकार थोडा सोन्यासारखा दिसतो की नाही?
हो हो काकू.
तर आपण एकमेकांना हा सोन्याचा पान देतो ना, तर आपण एकमेकांना पान देऊन तुला सोन्यासारखं भाग्य, आरोग्य लाभो व संपत्ती लाभो अशी शुभेच्छा देतो. तर मंडळींनो, तुम्हाला पण सोन्यासारखं भाग्य, आरोग्य व संपत्ती लाभो अशी मी शुभेच्छा देते. हॅपी दशेरा. आजची व्हिडिओ थोडी छोटी आहे, समजू शकता तुम्ही, दसऱ्याचा दिवस आहे. चला तर मग, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आतापर्यंत Marathi Hearts या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जे छान छान कमेंट्स करता ते कमेंट्स वाचून मला खूप आनंद होतो. तर पुन्हा एकदा हॅपी दशेरा.